नमस्कार, मी ओम राजेंद्र निकम. आम्ही सर्व M I T कॉलेजचे विद्यार्थी. अ, आपण आज आम्ही ह्या divad गावामध्ये येण्यामागचं कारण की आमच्या कॉलेजनी एक रुरल इमर्शन ही ॲक्टिव्हिटी करण्यासाठी हे केलं होतं. तर आम्ही divad गावामध्ये आलो. divad गावातली सर्व लोक, ग्रामपंचायत सगळे पूर्ण त्यांची टीम यांनी आमचं खूप अ, प्रेमाने स्वागत केलं. खूप चांगली आमची सोय केली राहण्याची, खा जेवणाची वगैरे. आणि आम्ही ज्या काही गावामध्ये कार्यक्रम आम्ही लाभ हे केले, तर त्याच्यामध्ये सर्व ग्रामस्थांनी आणि शाळेतल्या विद्यार्थ्यांनी वगैरे चांगल्या प्रकारे प्रतिसाद दिला. आणि ह्या गावामध्ये आल्यानंतर आम्हाला जे काय आपुलकीचं आपुलकीने सर्वांनी आम्हाला हे केलं, त्याबद्दल आम्ही सर्व ग्रामस्थांचे आभार मानतो. धन्यवाद.
वेगळं काय दिसतंय या गावात, सगळ्या गावात?
या गावामध्ये सर्वप्रथम असं काही ठिकाणी, ग्रामीण ठिकाणी जास्त करून रुग्णा रुग्णालय किंवा बाकीच्या इतर सोयीसुविधा नसतात. तर गावचा जो स अं, जी अं, काय म्हणतात, गावाची जी पूर्ण अं, ही जी टीम आहे, सरपंच असेल, ग्रामसेवक असेल, हे ते, तर त्यांची जी कामं आहेत तर ती एकदम उत्तम पद्धतीने होतात. आणि ह्यामध्ये बघितलं गेलं की गावातल्या अं, जो कारभार चालवतात तर त्या- त्यामध्ये मुख्यतः सर्व महिला आहेत. बऱ्यापैकी महिलांचा इथे सहभाग आहे जास्त.
अ, जसं माझ्या मित्रानं सांगितलं, अ, आम्ही वेगवेगळे उपक्रम राबवले. त्यात आम्ही जेव्हा प्राथमिक शाळेत गेलेलो तर तिथं आम्हाला सोयीसुविधा ज्या दिसल्या त्या खूप सुंदर होत्या. अ, आमच्या काळी तरी अ, गावाकडं ज्या श- शाळा होत्या तिथं प्रोजेक्टर किंवा कॉम्प्युटर एवढे नव्हते. पण आता आम्ही जेव्हा व्हिजिट केलं तर आम्हाला असं कळालं की divad गावामध्ये जी प्राथमिक शाळा आहे तिथं टेक्नॉलॉजीचा वापर केला जातो. त्यांना तिथल्या मुलांना संगणक शिकवला जातो. तिथलं वेगवेगळे काय काय आपण त्यात उपयोगी करू शकतो, संगणक कसे उपयोग आहे हे सगळं शिकवलं जातं. त्यानंतर इथं स मतलब स सरपंच मॅडम जे आहेत त्यांची कामं बघितली त्या दिवशी जाऊन आणि ते कामं खूप आम्हाला चांगली वाटली.
नमस्कार सगळ्यांना. आम्ही एम आय टीचे विद्यार्थी आहे. आम्ही इकडं आर यू वाय पीसाठी आलो होतो. याला असं म्हणतात रुरल इमर्शन प्रोग्राम. म्हणजे आम्ही ग्रामीण भागात त्या लोकांमध्ये पाच दिवस राहू, ते लोकांचं जगणं कसं आहे, त्या लोकांना काय अडचणी येतात, आम्ही त्या लोकांचा सर्वे पण केला. आणि एक होतं प्रॉब्लेम आयडेंटिफिकेशन, म्हणजे की गावामध्ये लोकांना अडचणी काय येते. तर आम्ही मुख्य कारण जे बघितलं ते इकडे होतं की गाववाल्यांना पाणी पुरत नाहीये. म्हणजे उन्हाळ्यामध्ये जी म्हसोबा मंदिरजवळ जी मोटर आहे ती फक्त दोन तास सुरू असते, तिकडे पाण्याची खूप हे असते. मग आम्ही तिकडे अशी प्रॉब्लेम आयडेंटिफाय केली की जे पावसाळ्याचं पाणी पडतं, एक रेन वॉटर हार्वेस्टिंग नावाचा प्रकार आहे, आपण जर तिकडे तो सुरू केला तर जी जी मोटर आहे आपण दोन तासच्या ऐवजी चार ते पाच तास सुरू करू शकतो. आणि या प्रकारे गावाची पाण्याची जी कमी आहे ती आपण एका प्रकारे सोडू तर नाही शकत, पण थोडंसं हे करू शकतो की गावाल्यांना पाणी जास्त वेळ पुरता येईल असं.
नमस्कार, आम्ही सगळे doctor Vishwanath Karad M I T Vishwashanti विद्यापीठमधनं department of civil इंजिनिअरिंगमधनं आलेलो. माझं नाव डॉक्टर सुश्रुत विंचुरकर आहे. मी असिस्टंट प्रोफेसर म्हणून तिथे कार्यरत आहे. आम्ही अ, divad या गावात गेल्या चार दिवसापासनं अ, विविध ग्रामीण क्षेत्रातल्या अभ्यासासाठी इथे आलेलो आहोत. हा ह्यांच्या करिक्युलमचा एक भाग आहे. हे द्वितीय वर्षात शिक्षण घेत असलेले मुलं, माझ्यासोबत आम्ही अ, एकूण एकोणपन्नास मुलं आलेलो आहेत. आम्ही इथे सगळ्यात आधी आल्यावर मशाल फेरी अ, केली. मशाल फेरीमध्ये आम्ही अ, जनजागृतीसाठी वेगवेगळे उद्घोष केले, जसं जय जवान जय किसान, अधिविद्यादान मग कन्यादान, अशा प्रकारे आम्ही वेगवेगळे उद्घोष केले आणि जनजागृती पसरवली. दुसऱ्या दिवशी आम्ही प्रायमरी स्कूलमध्ये गेलो. तिथे अ, पहिली ते चौथी जे मुलं होते त्यांच्यासोबत अ, चित्रकला प्रतियोगिता म्हणून आणि मजा म्हणून त्यांना गड किल्ले आणि छत्रपती शिवाजी महाराजांनी जे काय अ, श्रम घेतले ते त्यांना सूचना केली. अ, तिसऱ्या दिवशी आम्ही अ, इथे जी हायस्कूल आहे तिथे जाऊन त्यांचं करिअर मार्गदर्शन केलं, जे मुलं पुढे जाऊन कसं त्यांचं करिअर घडवतील आणि देशाच्या प्रगतीत सहभागी होतील, अशा प्रकारे आम्ही त्यांना मदत केली. आज सकाळी आम्ही स्वच्छताचा कार्यक्रम राबवून गावाची स्वच्छता करून श्रमदान केला आणि आता अ, आम्ही आपल्या आपल्या ठिकाणी प्रस्थान करणार आहोत.
आवाज माणदेशाचा, माणदेशातील प्रत्येकाचा, माणदेश प्राईम. सबस्क्राईब करा आणि अपडेट रहा. नवीन व्हिडिओच्या नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनचं बटन दाबा. धन्यवाद.